नमस्कार मंडळी, घरात पालक दिसली की घरातली मंडळी लगेच नाकं मुरडायला सुरुवात करतात. ज्या दिवशी पालक बनवलेली असते त्या दिवशी कुणाला भूकच नसते, तर कुणाची जेवण करण्याची इच्छाच नसते. त्यांना पालकची भाजी, चपाती, पराठे वगैरे काहीच खायचे नसतात. मग करूया पालकचा वेगळा आणि स्पेशल बेत. मी इथे एक जुडी पालक निवडून घेतलेली आहे आणि स्वच्छ सुद्धा धुवून घेतली. पालकाची पानं घेत असताना त्यासोबत थोड्याशा काड्या सुद्धा घ्यायच्या, त्यामध्ये जास्त छान चव असते. आता ही पालकाची स्वच्छ धुवून घेतलेली पानं मिक्सरच्या भांड्यात काढायची, सोबत मुठभर कोथिंबीर घालायची, कोथिंबीरीने सुगंध छान येतो. अर्धी लहान वाटी पाणी घालायचं, यापेक्षा जास्त पाणी अजिबात घालायचं नाही. झाकण लावून फाईन प्युरी तयार करायची. मस्त हिरवीगार बहारदार पालक प्युरी तयार झाली. एक छोटंसं आणि खमंग वाटण तयार करूया, हे खूप गरजेचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 हिरव्या मिरच्या आणि 7-8 लहान आकाराच्या लसूण पाकळ्या घ्यायच्या. मिरच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात, पण खूप तिखट करायचं नाही. अर्धा लहान चमचा जिरे, अर्धा चमचा बडीशेप आणि 1 चमचा अख्खे कच्चे धणे यामध्ये घालायचे. पाणी न घालता जमेल तितकं बारीक वाटण करायचं. खमंग असं वाटण तयार झालं. त्यानंतर एका भांड्यामध्ये पाव कप आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. त्यानंतर पाव कप बेसन पीठ घ्यायचं. रवा आणि बेसन पीठ दोन्ही समप्रमाणामध्ये. आता सारख्याच कपने यामध्ये आपण 1.25 कप गव्हाचं पीठ घालणार आहोत. 1 कप आणि पाव कप. पाव कप गव्हाचं पीठ मी इथे उरवून ठेवते, गरज वाटेल तसं आपण यामध्ये घालू. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 1 टीस्पून ओवा असा हातावर क्रश करून घालायचा. असा थोडासा रगडून घातला की याचे फ्लेवर ॲक्टिवेट होतात. आता सर्व ड्राय इंग्रेडियंट्स व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. त्यानंतर आपण जे तयार केलेलं ताजं ताजं खमंग वाटण आहे हे यामध्ये घालायचं आणि नंतर तयार करून घेतलेली ह्या पालक प्युरी. रंग पाहू शकतात किती मस्त हिरवागार आहे, अजिबात काळा पडत नाही. पदार्थ तयार होईपर्यंत सुद्धा अजिबात काळा पडत नाही. आता या पालक प्युरीमध्येच आपल्याला अगदी घट्टसर पीठ मळून घ्यायचंय. आता जसं जसं लागेल आपण तसं तसं यामध्ये गव्हाचं पीठ वाढवू शकतो. शेवटी मी तुम्हाला सांगेलच मला किती पीठ लागलं. तर आधी आपण 1.25 कप घातलं होतं आणि नंतर हे पाव कप, एकूण 1.5 कप पीठ मी आत्तापर्यंत वापरलेलं आहे. वरतून पाणी घालायचं नाहीये, यामध्ये मावेल तितकंच पीठ घालून घट्टसर मळून घ्यायचंय. 1.5 कप पीठ वापरल्यानंतर सुद्धा अजून सैलसर वाटतंय, तर अजून पाव कप मी इथे पीठ घातलेलं आहे. एकूण मला 2 कप गव्हाचं पीठ लागलेलं आहे. इथे एका गोष्टीची काळजी घ्यायची की पालकची प्युरी तयार करताना खूप जास्त पाणी घालायचं नाही आणि पीठ अगदी घट्ट मळून घ्यायचं, अजिबात सैलसर नको. छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता यावर झाकण ठेवून 10 मिनिटं मुरण्यासाठी बाजूला ठेवू, म्हणजे रवा सुद्धा छान फुलेल. आता आपलं पीठ मुरतंय तोपर्यंत आपण बटाट्याची सुकी भाजी तयार करून घेऊया. भाजी तयार करण्यासाठी फोडणीसाठी तेल गरम केलंय, पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी छान अशी खमंग फुटू द्यायची, त्यानंतर जिरे घालायचे. जिरे मोहरीची खमंग फोडणी झाली की 3-4 लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतल्या आणि आवडीनुसार चिरून घेतलेली हिरवी मिरची यामध्ये घालायची. एक अर्धा मिनिटं परतून घ्यायची. त्यानंतर 2 मध्यम आकाराचे कांदे मी अगदी बारीक चिरून घेतलेले, चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आहे. आता मध्यम आचेवर कांदा हलका लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा खूप जास्त ब्राऊन करायचा नाही, नाहीतर चव चांगली लागत नाही. इथे पहा कांदा छान असा लालसर झालेला आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद घालायची आणि अर्धा लहान चमचा धनेपूड. धनेपूड नक्की घाला, चव खूप छान लागते. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं. मीठ असं फोडणीतच घातलं की भाजीला व्यवस्थित लागलं जातं. छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर इथे 3 मध्यम आकाराचे बटाटे मी उकडून गार झाल्यानंतर साल काढून थोडेसे मॅश करून घेतले. कोथिंबीर आणि हा उकडून मॅश केलेला बटाटा फोडणीमध्ये घालायचा आहे. व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचंय. खूप लगदा करायचा नाही, अगदी जाडसर मी मॅश केलंय आणि आता थोडंसं मॅश करत करत आपण फोडणीमध्ये एकजीव करतोय. ही बटाट्याची भाजी चवीला खमंग होते आणि मस्त लागते. या पद्धतीने नक्की करून पहा. फक्त फोडणी ना छान खमंग होऊ द्यायची, म्हणजे भाजीची चव छान लागते. आता यावर झाकण ठेवून 5 मिनिटं मंद आचेवर दणदणून वाफ द्यायची. बटाट्याची सुकी पिवळी भाजी तयार झाली. पालक पुरीचं पीठ 10 मिनिटं मुरलंय, लगेच आपण झटपट पुऱ्या करून घेऊया. तर या पालक पुऱ्या मस्त खमंग होतात. 15-20 मिनिटं सुद्धा अशाच्या अशा फुगलेल्या राहतात आणि पुऱ्यांसोबत तुम्हाला कचोरीचा सुद्धा स्वाद मिळणार आहे, इतक्या जबरदस्त होतात. पीठ आपण छान भिजवून घेतलेलं आहे, ते छान मुरलं. असंच घट्टसर पीठ असावं, सैलसर असेल तर पुऱ्या जास्त वेळ फुगलेल्या राहत नाही आणि खमंग सुद्धा होत नाही. आपण यामध्ये रवा वापरलाय त्यामुळे पुऱ्या भरपूर वेळ फुगलेल्या राहतात, त्यासोबत वरतून कुरकुरीत होतात आणि बेसन वापरलाय त्यामुळे पुऱ्यांची चव मस्त खमंग लागते आणि खुसखुशीत होतात. आता लागेल तितकं पीठ घ्यायचं आणि त्याच्या लाट्या करून घ्यायच्या. या पद्धतीने लांबसर रोल करून एकसारखा कट करायच्या, म्हणजे एकसारखे गोळे होतात. आता थोडंसं सुखं गव्हाचं पीठ लावून मध्यम जाडीची पुरी लाटून घ्यायची. पुरी लाटत असताना दोन्ही बाजूने उलटून पलटून लाटायची, म्हणजे एकसारखा दाब पडतो आणि पुरी टम्म फुगते. पुरी खूप पातळ करू नका आणि खूप जाडसुद्धा नाही, मध्यम जाडीची पुरी मी लाटून घेतली. खूप पातळ केली तर पुरी व्यवस्थित फुगणार नाही. काही पुऱ्या मी इथे तयार करून घेते. तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. गोळे असे तयार करून पुऱ्या केल्या की पटपट होतात. काही पुऱ्या मी लाटून घेतल्या, तळून घेऊया. तळण्यासाठी तेल व्यवस्थित गरम असावं. छोटासा गोळा टाकला पटकन वरती आला म्हणजे तेल परफेक्ट गरम आहे. खूप धूर येईल इतकं गरम तेल सुद्धा नको. गॅस मोठा ठेवायचा. पुरी टाकायची, हलकीशी वरती आली की मग झाऱ्याने हलकासा दाब द्यायचा, म्हणजे पुरी काठोकाठ टम्म फुगली जाते.
खालच्या बाजूने तळली गेली की उलटून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूनेही तळून घ्यायची. मस्त खमंग अशी ही पालक पुरी तळून घ्यायची. अतिशय खुसखुशीत आणि खमंग होते. रंग पाहू शकतात किती हिरवागार आहे. पालक उकडून वगैरे घेण्याची काहीच गरज नाहीये. या पद्धतीने पुऱ्या करा, खाऊन संपून जातील. भरपूर वेळ सुद्धा या अजिबात काळ्या पडत नाही. सगळ्याच पुऱ्या आपण या पद्धतीने तळून घेऊया. आपण यामध्ये जे वाटण घातले ना त्यामुळे या पुऱ्यांची चव मस्त लागते आणि या बटाट्याच्या पिवळ्या भाजीसोबत तर अप्रतिम लागते. तर मस्त अशा एकूण एक पुऱ्या टम्म फुगल्या. थोड्याशा मी मोठ्याच आकाराच्या केल्या म्हणजे छान वाटतात. सगळ्याच पुऱ्या खमंग तळून घ्यायच्या, टिश्यू पेपर किंवा चाळणीवर काढून घ्यायच्या. पालक पुरी करून तयार झालेली आहे. बटाट्याची पिवळी भाजी सुद्धा तयार आहे. सर्व करून घेऊया. इथे मी बटाट्याची पिवळी भाजी, जवसाची चटणी आणि सोबत खमंग पालक पुऱ्या घेतल्या. दही सुद्धा आपण देऊ शकतो. पुऱ्या तुम्हाला दाखवते किती खमंग झालाय, पाहू शकतात. वरतून कुरकुरीत, आतून मस्त खुसखुशीत. तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने ही खमंग पालक पुरी नक्की करून पहा. घरात सगळ्यांना खूप आवडेल. दुपारच्या जेवणासाठी, सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी परफेक्ट आहे. टेस्ट करून पाहूया. तर ही पुरी ना अशीच्या अशी 15-20 मिनिटं फुगलेली राहते, अजिबात मऊ पडत नाही, तेलकट झालेली नाहीये, मस्त खुसखुशीत आहे. महत्त्वाचं म्हणजे पालकाचा हिरवागार रंग तसाच आहे, अजिबात काळपट पडला नाही. मस्त अशा टेस्टी झालेल्या आहे. कचोरीचा सुद्धा थोडा थोडासा स्वाद येतोय. नक्की करून पहा रेसिपी कशी वाटते मला कमेंट करून नक्की कळवा. आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. रेसिपीची लिंक नातेवाईक मित्रमंडळीमध्ये नक्की शेअर करा. परत भेटते अशाच एक छानशा खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.